समाजाचा दर्जा, किंमत वाढवण्याकरिता प्रत्येकाने राजकीय जागृती ठेवून राजकारणात उतरलेच पाहिजे, असे मत माजी जिल्हा परिषद सभापती मनोहर सुने यांनी अखिल भारतीय बारी समाज राजकीय विचार मंच आयोजित बैठकीमध्ये व्यक्त केले. बारी समाजाचे राजकीय अस्तित्व या विषयावर ते बोलत होते. राजकीयदृष्ट्या बारी समाजाचा इतर समाजाने राजकीय फायदा घेतल्यामुळे बारी समाज दुर्लक्षित राहिलेला आहे. दुर्लक्षित राहिलेला बारी समाज आता संघटित झाला असून समाजातील युवा वर्गांना दिशा देण्याकरिता या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राजकीय पक्षांनी बारी समाजाची दखल न घेतल्यास बारी समाज येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपले अस्तित्व निर्माण करणार आहे. Amravati येथील Tongse Patil Buildcon solution private लिमिटेडच्या सभागृहामध्ये आयोजित बैठकीच्या अध्यक्षस्थानी Tongse बिल्डकॉनचे अध्यक्ष श्री कृष्णराव Tongse, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये डॉक्टर अरविंद कुराडे, मनोहर सुने, संजय बोडके, प्रदीप खेडकर आदी मंचकावर उपस्थित होते. आपण संघटित नसल्यामुळे आपल्या बारी समाजाची इतर जातीप्रमाणे कुठेही नाव काढण्यात येत नाही, त्यासाठी आपल्याला संघटित होणे आवश्यक असल्याचेही मनोहर सुने म्हणाले. या बैठकीमध्ये बारी समाज राजकीय स्थितीवर चर्चा करण्यात आली. बारी समाजाचे समाजातील स्थान उंचावण्याकरिता राजकीय धोरण ठरवण्याबाबत चर्चा करण्यात आली. बारी समाज मुलामुलींचे शैक्षणिक बाबत चर्चा करून धोरण ठरवण्याकरिता चर्चा करण्यात आली. बारी समाजाचे सर्व स्तरावर स्थान उंचावण्याकरिता वेगवेगळ्या समित्या तयार करून त्यांचे गठन करून सल्लागार मंडळ स्थापन करण्याचे या बैठकीमध्ये ठरविण्यात आले. या सभेला संपूर्ण महाराष्ट्रातून बारी समाजातील गणमान्य मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुधाकर टिपरे, Vidarbha Maza news, Amravati.